सहकाराला आदर्श मानून राजकारण करणारे कोपरगाव तालुक्यातील काळे कोल्हे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीच बिनविरोध केल्या नाहीत. या दोन्ही कुटुंबात गेल्या विधानसभा निवडणुकीत धावलेली सहमती एक्सप्रेस ही एकमेव निवडणूक ठरली. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत हे दोन्ही नेते आपापली ताकद दाखवतील असे स्पष्ट चित्र दिसू लागले आहे. गुरुवारी कोपरगावातील भाजपच्या नूतन पदाधिकारी सत्कार सोहळ्यात माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकले. या रणशिंगानंतर कोपरगाव तालुक्याचे राजकारण पुन्हा तापले असून कोपरगावात नेमके काय होईल याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्रात सध्या महायुतीचे सरकार आहे. हे समीकरण पाहता कोपरगाव तालुक्यात काळे, कोल्हे व विखे हे तिन्ही गट सत्तेत आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत इतिहासात पहिल्यांदाच या तिन्ही पक्षांनी एकत्र काम करत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांना विजयी केले. कोपरगावच्या राजकीय इतिहासात प्रथमच कोल्हे गटाने माघार घेत काळे गटाचा झेंडा हाती घेतलेला दिसला. विखे गटानेही प्रामाणिक काम करत अजित पवारांच्या उमेदवाराचा प्रचार केलेला दिसला. या तिन्ही गटांनी आपापली तत्वे गुंडाळत एकाच पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार केला. या सर्व नेत्यांचे काम एवढे प्रामाणिक होते की कोपरगाव विधानसभेच्या उमेदवाराचा म्हणजेच आमदार आशुतोष काळे यांचा विक्रमी मतांनी विजय झाला. Ahilyanagar जिल्ह्यात क्रमांक 1 चे तर राज्यात क्रमांक 5 चे लीड आमदार काळेंनी मिळवले. राज्य नेतृत्वानेही या विक्रमाची नोंद घेतली. या विक्रमी विजयाच्या जोरावर आशुतोष काळे यांना मंत्रिमंडळात संधी मिळेल असे आजही बोलले जाते. आता हा झाला इतिहास. परंतु कोपरगावचा राजकीय इतिहास पाहता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काळे व कोल्हे हे पारंपरिक विरोधक आपली ताकद दाखवतातच. या दोन्ही गटांना तालुक्यात आपापले वर्चस्व हवे असते. राज्यात काहीही समीकरण असली तरी कोपरगावात काळे विरुद्ध कोल्हे ही निवडणूक होईल असे चित्र आता दिसू लागले आहे. विशेष म्हणजे नुसते काळे विरुद्ध कोल्हे नाही तर कोपरगावात आता विखे गटही तिरंगी लढतीसाठी सज्ज झाल्याचे दिसत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती व आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी या तिन्ही गटांनी आपापले कार्यकर्ते मैदानात उतरवले आहेत. आमदार आशुतोष काळे यांचा गट गेल्या काही महिन्यांपासून सक्रिय झाला आहे. गेल्या महिन्यात म्हणजेच जूनमध्ये विखे गटानेही स्वातंत्र्य सैनिक माधवराव आढाव यांच्या पुतळ्याच्या भूमिपूजन कार्यक्रमात एकत्र येत राजकारणात नव्या दमाने एंट्री केल्याची चर्चा रंगली होती. आता गुरुवारी म्हणजे 14 ऑगस्टला स्थानिक भाजपाच्या म्हणजेच कोल्हे गटाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांनीही मरगळ झटकत कार्यकर्त्यांना चार्ज केले. या कार्यक्रमात युवा नेते विवेक कोल्हे यांनी केलेले भाषण चांगलेच गाजले. कोल्हे म्हणाले, आपल्या मतदारसंघात सामान्य मतदार हाच आपला मुख्य केंद्रबिंदू आहे. सामान्य मतदारांचे प्रश्न सुटत नसतील तर सरकारला जाब विचारा. लोकांचे प्रश्न सोडविण्यासाठी सत्ता असते. कोपरगावच्या अर्थकारणाला सहकाराच्या माध्यमातून चालना देण्याचा प्रयत्न कोल्हे कुटुंबाने केलाय. कोपरगावची बाजारपेठ सहकारामुळेच टिकली आहे. त्यामुळे आत्ताच कामाला लागा आणि आगामी प्रत्येक निवडणुकीसाठी सज्ज व्हा.
या कार्यक्रमात विवेक कोल्हे यांचा मूड काहीसा आक्रमक दिसला. गेल्या विधानसभेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने विवेक कोल्हे यांनी निवडणुकीतून माघार घेतली होती. त्यावेळी त्यांना राजकीय पुनर्वसनाचा शब्द देण्यात आला होता. परंतु आता 1.5 वर्ष उलटूनही त्यांचे राजकीय पुनर्वसन झालेले नाही. कदाचित पुढल्या वर्षी होणाऱ्या आगामी विधान परिषदेवर कोल्हे कुटुंबातील व्यक्तीचा विचार केला जाईल. परंतु तत्पूर्वी होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीत कोपरगाव तालुका आपल्या हातात ठेवण्याचा कोल्हेंचा प्लॅन दिसत आहे. विवेक कोल्हे यांनी आपल्या भाषणात सत्ताधारी आमदाराचाही समाचार घेतला. या भाषणानंतर राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचवल्या. कोल्हे म्हणाले, सत्ता असो किंवा नसो, सेवा हाच धर्म मानून आपण काम करतोय. देशात आणि राज्यात आपण सत्ताधारी पक्षात आहोत, परंतु स्थानिक पातळीवर सत्तेत सहभागी असणारे लोकप्रतिनिधी प्रश्न सोडविण्याचे काम करण्याऐवजी निकृष्ट कामे आणि गैरकृत्यांना अप्रत्यक्ष अभय देण्याचे काम करत आहेत. त्यांच्या प्रशासनावर वचक राहिलेली नाही. जनतेच्या सुखदुःखात धावणारा कार्यकर्ता मोठा नेता होतो. जनतेची सेवा करणाऱ्या कार्यकर्त्याला फार प्रचार करण्याची गरज नसते. जनता त्याला डोक्यावर घेते. भाजपात शिस्तीला महत्त्व आहे. प्रत्येक बूथवर प्रभावीपणे काम करायचे आहे. आता आपल्याला थांबायचे नाही. कोल्हे कुटुंबाचा मूड पाहता कोपरगाव तालुक्यात दुरंगी किंवा थेट तिरंगी लढतीची शक्यता वाढली आहे. कोल्हे कुटुंब आता कोणत्याही परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपली ताकद दाखवील हे आता स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, या लढतीत कोल्हे कुटुंबाला यश मिळेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.